हॅलो, हाय. आवाज खूप कमी आहे आज सकाळी सकाळी.
शुभ प्रभात.
शुभ प्रभात
शुभ शुभ सकाळ.
श्रेया.
मॅडम, शुभ सकाळ.
हा, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
छान छान थंडी.
मॅडम, आम्ही वाचायचं.
हा, वाचूया नंतर. छान छान थंडी आहे. आता थंडीमध्ये छान छान अभ्यास करायचा. पवित्रा, पवित्रा नंतर वाचन करायचं आहे. पवित्रा पुस्तक ठेवून द्या आता. Good girl, very nice, well done. आता बघा, काल आपण काय केलं होतं तर काल आपण कॅपिटल लेटर्स कसे लिहायचे फोर लाईन मध्ये शिकलो होतो. हा, आज आपल्याला स्मॉल लेटर्स शिकायचे. कोणते लेटर्स? स्मॉल. तर बघा आता डब्बा कुठल्या डब्यात कोणतं लेटर ते आपण बघणार आहोत. हा कॅपिटल ए माहितीये तुम्हाला पहिल्या तीन लाईन मध्ये माहितीये ना? आता आपल्याला स्मॉल ए लिहायचा आहे. तर स्मॉल ए किती नंबरच्या डब्यात लिहायचं सांगा?
एक, दोन, तीन,
दोन नंबरच्या डब्यामध्ये. बघा इथे असा सी काढायचा छानपैकी छोटासा आणि वरती रेषा नेऊन हा काय तयार झाला?
एक,
ए. आता बी बघूया आपण. बी किती डब्यांमध्ये?
दोन.
पहिल्या का शेवटच्या?
पहिल्या, पहिल्या, दुसऱ्या, पहिल्या, दुसऱ्या,
पवित्रा नीट बसायचं. पहिला आणि दुसरा. बोला. एक
दोन, तीन,
आणि हा दुसऱ्या डब्यामध्ये वाटी. पवित्रा पाणी पी. दुसऱ्या डब्यामध्ये वाटी. नंतर सी. आता सी सांगा किती डब्यांमध्ये काढायचा?
दोन, एक,
दोन डब्यांमध्ये. पण किती नंबरचा डबा?
दोन,
दोन नंबरचा डबा. व्हेरी गुड. छान छान गोल गोल वाटी. काय तयार झाला?
तीन,
सी. आता डी किती डब्यांमध्ये?
दोन, पहिल्या, दुसऱ्या,
शेवटच्या का पहिल्या? पहिल्या. ओरडायचं नाही, ओरडायचं नाही. पहिला आणि एक, दोन.
दुसऱ्या,
आणि इथून अशी वाटी करून बघा, इथं चुकतात मुलं. बी ची वाटी इकडे करतात, डी ची वाटी तिकडे करतात. आपल्याला असं चुकायचं नाही. वाट्या उलट पुलट करायच्या नाही, लक्षात सगळ्यांनी ठेवायचं हाय. आता बघा, बी ची वाटी कशी माहितीये का? मोठ्या बी ची, कॅपिटल बी ची जशी वाटी काढतो तशीच काढायची. आणि डी ची वाटी काढताना सी काढायचा. काय काढायचं? छोटासा सी. आणि मग त्याला रेषा द्यायची. कळलं का? बी ची कोणतरी बोलतंय रे मागे, त्याला पुढे बोलू का? कौशलला पुढे बोलू का मी? कौशलच आपल्याला लिहून दाखवेल सगळं. आता जो बोलेल त्याला पुढे बोलवणार मी आणि मग लिहायला सांगणार आणि मग चुकल्यावरती मग त्याला पनिशमेंट देणार मी.
चालेल का?
हो.
चालेल ना?
नाही.
नाही ना चालणार. मग त्यासाठी काय करावं लागेल? मग असं नको असेल तर पनिशमेंट.
लक्ष देणं लागेल.
हा, काय करावं लागेल?
लक्ष.
पहिलाच तास, छान छान सकाळ, आणि सकाळी सकाळी गोंगाट करतात का?
नाही.
गोंगाट तर कंटाळा आल्यावर करतो आपण दुपारी. सकाळी सकाळी किती फ्रेश आहोत आपण, मस्त नाश्ता करून आलोय.
मॅडम, कारण की तुम्ही ना आज डायरेक्ट आला होती ना, तर लोक जाता सुट्टीपर्यंत ना तेव्हा.
हा, दुपारनंतर दुपारनंतर कंटाळा येतो, मग तेव्हा मस्ती करायची, तेव्हा गाणी गोष्टी. आता सगळ्यांचं लक्ष इकडे पाहिजे, वही कोणीही ओपन करू नका आताच. आता बघा, डी डी आणि बी मधला फरक लक्षात आला का?
हो.
बी बी ची वाटी कॅपिटल बी सारखीच द्यायची आणि डी ची वाटी छोटासा सी काढायचा आणि मग डी ची रेषा द्यायची. कळलं?
हो.
आता मला सांगा, स्मॉल ई किती डब्यांमध्ये?
दोन.
दोन नंबरच्या असं सांगा. किती नंबरच्या डब्यात?
दोन.
हे पण ते पण सोपं आहे बघा. असा गोल करायचा, नऊ सारखा काढायचा, नऊ सारखा आणि वळवायचा. काय झाला?
ई.
आता एफ, एफ किती डब्यांमध्ये?
दोन.
कोणत्या?
पहिला.
सगळ्यांनी नाही बोलायचं, मी विचारेल त्याला. हा, किती?
पहिला डब्बा, दुसरा.
पवित्रा, Very good.
पहिल्या ना दुसऱ्या.
मी सांगेल ना त्यांनी सांगा, म्हणजे गोंगाट नाही होणार. बघा, पहिला आणि दुसऱ्या डब्यामध्ये आपण काय असं पण काढू शकतो. काय काढला आपण? हा एफ. काय काढला?
एफ.
एफ. आता जी. आता इथे पण चुकतात, पवित्रा सांगेल.
सांगू.
हा सांग बरं, हा सांग बरं बाई, सांग बरं.
ये डब्यात.
व्हेरी गुड. नीट दाखव, नीट दाखव, नीट दाखव.
ये डब्यात या.
दुसऱ्या आणि तिसऱ्या, शब्बास. इथं काय बघा, लक्ष द्या नीट सगळ्यांनी. ओ सॉरी, इथं काय काढायचं? छोटासा सी मधल्या डब्यात. काय काढायचा? ही रेषा वरती न्यायची आणि सगळ्यात खालच्या रेषेत करून असं करायचं.
सी.
काय झालं तयार?
जी.
इथे पण चुकतात की नाही तुम्ही? वरती काढून ठेवतात की नाही? आता चुकेल का?
नाही.
नाही. काय झाला? जी. आता मला सांगा, एच कोणत्या डब्यात? थांबा, नाही निक्षा, एच, स्मॉल एच किती किती नंबरच्या डब्यात ते सांग. तिथूनच सांगितलं तरी चालेल.
एक नाही, दोन.
व्हेरी गुड. पहिला आणि दुसरा. हे बघा, अशी सरळ रेषा द्यायची, परत वरती न्यायची अर्ध्यामध्ये आणि इथून अशी वाटी करून खाली घ्यायची. काय तयार झाला?
या.
यच. आता मला आय सांगा.
मी.
हा आयुष, किती डब्यांमध्ये काढायचा आय?
एक नाही.
हा, व्हेरी गुड. बघा, एक काढायचा आणि तो म्हणतो इथे वरती टिंब द्यायचा. Very nice. I सोपा आहे की नाही?
हो.
आय सोपा आहे की नाही?
हो.
आय सोपा आहे की नाही?
हो.
हा, आता जे, जे कोण सांगेल?
मॅडम,
जे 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 जे.
माही, माही सांगेल, सगळ्यांना घेणार आहे मी. इकडून ये, इकडून बेटा. हा माही, व्हेरी गुड. जे सांग बेटा, कोणत्या डब्यांमध्ये काढणार? याच्यात काढणार जे. बघा चुका होतात, मी सांगितलं की नाही.
मॅडम
पहिल्या आणि दुसऱ्या डब्यात जे काढणार का आपण?
मॅडम मी मॅडम मी Madam madam
थांब थांब, तिला येते. very good. बघा आता बरोबर दाखवलं, सगळ्यांना दिसलं नाही. हा दाखव आता बेटा. Very good. दुसऱ्या आणि बघा चुका होतात, नीट लक्ष दिलं तर चुका होणार नाही.
नाही.
लक्ष दिलं तर चुका होत नाहीत. बघा अशी खाली जाऊन द्यायची आहे, तसाच कॅपिटल जे आहे, फक्त इथे एक टिंब आहे आय सारखं. काय झाला? जे. आता के.
मी मॅडम मॅडम
आयुष, मी नाही करायचं, जो बोट वर करेल न बोलता त्याला मी बोलवत असते. के सांग आयुष, असं असं उभं राहून सांगायचं म्हणजे सगळ्यांना दिसेल. हा मला काढून दाखवतो का बरं के कसा? कारण के सारखाच वाटतो आपल्याला, पण आपण चुकवतो बऱ्याचदा. व्हेरी गुड. बघा आयुषने बरोबर काढलाय आणि आम्ही येलो येलो मॅचिंग झाला, खडू पण येलो, शर्ट पण येलो. आता बघा व्हेरी गुड, आयुषने बघा छान काढलाय. हे बघा रेषा तर पहिल्या दोन डब्यांमध्ये द्यायची, पण ह्या केच्या ज्या रेषा आहेत छोट्या केला फक्त दोन नंबरच्या डब्यातच द्यायच्या आहेत.
आहे.
सगळ्यांच्या लक्षात राहील का? के मागे यश लक्षात राहील का? के व्हेरी गुड. आता एल, एल तर खूप सोपा आहे.
मॅडम मला
कौशल, कौशल येईल आता एल दाखवायला, पटकन यायचं, फास्ट, कमॉन. पवित्रा एवढं तुला देते, काल तुला मी एवढं बोलायला दिलं तरी पण रडते का? मॅडम मला, मॅडम मला, मॅडम मला. एल दाखव बेटा काढून तू. थांब थांब थांब, थोडं दूर काढ, एकदम चिटकून नको काढू, मग त्याच्यात मिक्स होतं. इथं काढ, बरोबर काढतोयस ना? काढ ना, कशाला पुसतोस? वाकडी गेली म्हणून का रेषा? जाऊ दे, काय नाही होत, चल काढ. ते फळ्यावर सवय नाही ना तुम्हाला, म्हणून तसं होतं.
नाही लागत.
हा बघा आता, आता बघा कौशलनी पण काय मिस्टेक केली बघा. त्याने काय केलं, याला आहे असाच काढला, फक्त एका एक नंबरच्या डब्यात काढला. असा काढतो का याला आपण?
नाही मॅडम
थांबा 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 थांबा. रिषभ, रिषभ इथं उभा राहा.
मॅडम असे एक
कौशल लक्ष दे आता, बघ रिषभ शिकवेल तुला. चल लवकर पटकन रिषभ, एल काढून दाखव बरं. इथं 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 एल आहे, एल काढून दाखव. चला स्मॉल वाला, हा छोटा वाला, चुकवायचं नाही. हे बघा रिषभनी पण तेच केलं. ऋषभ पण कौशलचा मित्र भाऊच झाला, कौशलचाच मित्र. उभा राहा. थांब. यश, यश, मी बोलेल त्याला मी बोलवत नसते, आहे की नाही? अक्षय आपण कॅच खेळायला आलोय का वर्गात? मग खोटं ठेवून द्यायचा, कॅच नाही करायचा तो. लक्ष द्यायचं फळ्याकडे, असा असा असा. बघू आता हा त्यांचा मित्र बनतोय का वेगळा बनतोय, बरोबर काढतोय का चुकवतोय?
बरोबर काढला का? आपण थोडा थोडा त्यांचा मित्रच बनलाय. उभा राहा. चला, अशा चुका होतात छोट्या छोट्या लक्ष नाही दिल्यावर.
मॅडम मी मी
चला आपण बोलूया, अं, कोणाला बरं बोलूया?
मॅडम मी मॅडम मी मॅडम श्रेया.
श्रेय, श्रेयाला बोलूया. श्रेयाला.
श्रेया
बघा सगळे छोट्या छोट्या चुका करायला लागले. किती सोप्या सोप्या गोष्टी आहेत पण चुकून देतात लक्ष नाही दिल्यावर.
मला माझे
असं असं थांब, नको नको वही नको आणूस. बरोबर का? व्हेरी गुड, टाळ्या वाजवा बरं श्रेयासाठी. तुम्हाला समजलं का? समजलं? इकडे हे बघा, असा एल आहे कॅपिटल, स्मॉल एल मध्ये फक्त एक सरळ रेषा असते पण दोन्ही पण डब्यांमध्ये जाते, अशी आय सारखी रेषा. कळलं? लक्षात राहील? हा काय आहे? एल. काय आहे? चला very good, लक्ष द्या आता नीट.
L madam
इथंच बसा तुम्ही, तुम्ही लक्षच देत नाही ना म्हणून तुम्हाला हे नाही होते. आता हे काय आहे बघा, M.
madam madam
आता एम कोण किती डब्यांमध्ये जातो सांगा मला. चला
madam madam madam
छाया, छाया शांतपणे बसते, तिला बोलवणार मी. जे शांत बसतात त्यांना बोलवते. कम ऑन फास्ट, इकडून यायचं ना छाया बेटा. हं, सांगितलं की नाही तुम्हाला कुठून यायचं ते?
M सोपा आहे.
आता बघू किती डब्यांमध्ये काढते बरं छाया.
एक डब्यातून त्याला डब्यातून.
बरोबर काढलाय का? व्हेरी गुड. बघा एम बरोबर काढलाय, पण त्या ह्या रेषा आहे तिने बरोबर काढला होता, फक्त हे तिने असं गोल केलं होतं ना, तर हे असं हे करायचं वरती.
एम
हं? एम. आता एन कोण काढेल?
एम
हा चल आयुष, लक्ष द्या आता. एन बरोबर काढतो का बघू आपण.
सोपा आहे मॅडम. मी पी वरची
हा बरोबर, व्हेरी गुड, बरोबर काढला का?
मॅडम.
हा मी फक्त थोडा गिरवते त्याला, हा थोडासा गिरवते, बरोबर काढला आहे एन. व्हेरी गुड. चला आता ओ, ओ तर कोणी पण काढेल, छोटा बाबू पण काढेल आपला. मॅडम मी नाही करायचं. अंश,
छोटा बाबू माझ्यासोबत
मी काय सांगितलं, जो मी मी करेल त्याला बोलवत नाही मी. बघू आता किती डब्यांमध्ये काढतोय. बघा मला माहित होतं अंश चुकवणार आहे, म्हणूनच मी अंशला बोलवलं. बघा अंश है ना, स्मॉल वाला ओ कसा काढला बघा अंश, बरोबर काढलाय का?
नाही.
उभा राहा अंश इथं. अंशचं लक्ष नव्हतं, मला माहित होतं नाही काढणार.
मॅडम मी मॅडम मी मॅडम
रुस्तम, रुस्तमला बोलूया.
आम्हाला
अंश चालला लगेच तिकडे, इथे ये ना उभं आहे, लक्ष द्यायचं बेटा, कसं येईल लक्ष नाही दिलं तर. चला बघूया आता रुस्तमचं पण लक्ष नव्हतं, काय करतोय बघूया.
मॅडम
बघा रुस्तमने काय केलंय, किती डब्यांमध्ये का-, किती डब्यांमध्ये काढला?
चुकवले एक डब्या.
एका डब्यात काढलाय, पण डबा चुकवला त्याने. डबा चुकवला की नाही?
ए डबा लिहिलाय पण डब्या चुकवलाय.
डबा चुकवला. मग डबा नाही चुकवायचा आपल्याला.
मॅडम मी
चल अक्षय, यश तुला एक चान्स दिलाय मी ना, दिलाय की नाही? आता नाही तुला लगेच चान्स, सगळ्यांचं झाल्यावर तुला पण देणार आहे. अजून खूप लेटर बाकी आहेत आपले. आता बघू अक्षय बरोबर लिहितोय का?
मॅडम मला क्यू दे.
लिहिलं बरोबर? व्हेरी गुड. चला ओ झालेला आहे.
मॅडम मला क्यू दे. मॅडम मी पी लिहिते. मला माहितीच होता.
मी तुम्हाला कोणाला सांगणार नाही हा, तुम्ही असा गोंगाट केला तर. हे काय आहे? पी. आता आपल्याला स्मॉल पी लिहायचंय. मला फक्त सांगा कोणत्या डब्यांमध्ये येणार, मी ज्याला विचारेल त्यांनी सांगायचंय. पल्लू सांग स्मॉल पी कुठे येणार? पटकन येत नाही तुम्ही, लय वेळ घेतात. मग एवढा वेळ म्हटल्यावर कसं चालेल? पी लिहून दाखव. चल पल्लूचाच पी आहे, बघू आता बरोबर लिहिते का छोटावाला पी. बघा ह्या चुका करतात तुम्ही मुलं, मला माहित होतं पल्लू पण चूक करणार आहे. बरोबर काढला. आता ह्या पी मध्ये आणि ह्या पी मध्ये काही फरक दिसतोय का तुला? हा मोठा आहे तसाच तू छोटा काढलाय. कसा काढायचा असतो छोटा पी?
सोपा. मॅडम मॅडम
ज्यांचं झालंय त्यांनी बोटवर नका करू बरं. चल वेदना ये, चल वेदनाला चान्स देऊ आपण. वेदनाला येतो का बघू छोटा पी. आणि पल्लू लक्ष द्यायचं इथं उभं राहून. पल्लू लगेच जायचं नाही तिकडे, पटकन चल फास्ट. हा बघू आता ही तरी बरोबर लिहिते का? चुकवलं नाही पण? हा हा बरोबर आहे ना? Very good, well done. चला आता क्यू, क्यू ला पण चुकणार आहे मला माहिती आहे ना.
मॅडम मी तुझ्या झालं ना.
आर्यन चल, चुकवणार आहेत तुम्ही, मला माहित आहे.
मॅडम तुम्ही
तुम्ही लक्षच नाही देत ना, मग चुकवणारच आहेत माहिती आहे. हा झाली गप्पांना सुरुवात, झाली गप्पांना सुरुवात. बरोबर लिहिला का क्यू? मग कधी टाळ्या वाजवणार? व्हेरी गुड. चला आता आर लिहायचा आहे. आर आयुष तुला दिलाय मी चान्स दिलाय मी एक.
Butterfly.
Shivanya चल आर.
Butterfly.
तुम्हाला समजलं का हे पी ओ क्यू समजलं? चला जागेवर इथं बसा, इथं बसा, इथं पुढे बसा तुम्ही. चल Shivanya पटकन
Pallavi, Pallavi,
बस पल्लवी इकडे.
इकडे बस.
बरोबर लिहिला आर? छान, व्हेरी गुड. चला आता यस. चल गंगाराम, गंगाराम तुझं एक पण नाही लिहिलं ना अक्षर? चला पल्लू.
मॅडम.
पवित्रा, तू खूप बोलते बाई, खूपच बोलते. मध्ये मध्ये ते पण मध्ये मध्ये नाही बोलायचं. बोलणं चांगलं आहे, पण मध्ये मध्ये बोलणं बॅड हॅबिट आहे. बरोबर लिहिलं? येस, व्हेरी गुड. आता चला टी. चला वैष्णवीला एक चान्स देऊ, कधीच बोट वर करते. इकडून ये ना, उलटी कुठे चाललीस? <laughs> पुढून यायचं तर मागून चालली. ते बघ किती छान बोलतायत मागे राहुल आहे ना. काय झालं? टी. वैष्णवी पाय लागला बघ पवित्राला, पाय पड तिच्या. ती कधीची सांगते वैष्णवी माझ्या पाया पड. वय वहीच्या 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 पाया पड. ती कधीची सांगते पाया पड पाया पड, पाय लागला. ती बरोबर लिहिलंय, व्हेरी गुड. चला नेक्स्ट. छान. सार्थक, इकडून ये सार्थक. चला सार्थकच्या नंतर पुढे कोण बाकी त्यांनी रेडी राहायचंय.
मॅडम मी मॅडम
चला आरुषी ना, तू नाही लिहिला, तुला पण सांगणार. काय आहे सार्थक ते? बरोबर लिहिला का? यू दुसऱ्या डब्यात, व्हेरी गुड. चला पुढे व्ही. चला प्रगती.
प्रगतीवाली.
पवित्रा, तुला मी आता मग वर्गात बसू नाही देणार. हा, तुझं लिहून झालं लेटर आणि असं करतात का? हा, तू पुढे आली तेव्हा बोलत होती का मुलं दुसरे? मग तू का गप्पा करते? बॅड गर्ल आहे का तू? You are bad girl? Bad girl आहेस नाही ना? मग नीट बस, सरळ बघ, स्ट्रेट, सरळ बस, सरळ बस, टेकून बसू नकोस. बरोबर लिहिला का रे व्ही? व्हेरी गुड, छान. चला नेक्स्ट,
डब्ल्यू तर सगळ्यात
नेक्स्ट. चला आरुषी, बरोबर लिहिला डब्ल्यू. आता एक्स. चल कार्तिक.
मी मॅडम कार्तिकाच्या मॅडम असंच.
हो हो, तू नकोच ऐकू माझं आहे ना, तू माझं ऐकायचंच नाही ना. मी तुझं ऐकते, तू नाही ऐकायचं माझं. एक्स बरोबर काढला, व्हेरी गुड.
मॅडम मी
चला वाय. हा चला अनुष. पवित्र, तुझ्याशी मी आता कट्टी धरणार आहे. हम्म? लक्ष आहे का तुझं मी काय सांगते त्याच्याकडे? हे काय चाललंय, लक्ष आहे का तुझं? तुला मी टेकून बसायला सांगितलं का बेंचला? पण वाय काढलंय बरोबर, पण काढलंय. पण हे बघा, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे आहे ना, हे हे ज्या दोन लाईन आहेत ना, ह्या एकमेकांना ह्या रेषेवर टच झाल्या पाहिजे, कळलं का? असा व्ही सारखा वाय. Very good. चला लास्ट झेड. राहुल, एकनाथ तुला मी बोलवेल बाळा नंतर. हा, अजून खूप अभ्यास करायचा आहे आपल्याला.
मा परत मॅडम लिहिला.
हा, परत दुसरा अभ्यास आहे, नवीन दुसरा अभ्यास शिकायचा आहे ना आपल्याला.
मॅडम परत लिहायचं.
जो येतो
पेपर.
पेपर पण घ्यायचा आहे. बरोबर लिहिला बघा, झेड लिहिला का? जोरात टाळ्या होता सगळ्यांसाठी. या जोरात आहे.
बस, स्टॉप. बस, नाही तर बटरफ्लाय जाईन उडून, थांबणारच नाही. हॅलो, हाय. हा, आता इकडे लक्ष द्या. हा जो ए आहे, ह्या ए चा फोनिक साऊंड काय येतो मला सांगायचं एकेकाने. पल्लू, एला काय बोलणार आपण मराठीत? ए. Very good. काय बोलणार? ए. आता मी रांगेतच विचारते. पवित्रा, बी ला काय बोलणार?
ब.
जोरात बोलायचं.
ब.
ब. रांगेत विचारते मी. आरुषी, सी ला काय बोलणार?
क.
क. Very good. चला गौरी, डी ला काय बोलणार? पाणी पिणे बेटा. डी ला काय बोलणार? चला, गौरीला आठवत नाही. प्रगती, डी ला काय बोलणार?
ड.
ड. जोरात सांगायचंय, ड. Very good. E ला काय बोलणार शिवन्या? डी ला ड ना बाळा, क कसं काय डी ला? ड. डी ला डच आहे, क नाही येतो. ठीक आहे, चला ई ला सांगा. ए. ए ची मात्राला काय येतो? ई. ए च्या मात्राला काय येतो? ई. बघा, ए ची मात्रा कशी असते?
अशी.
अशी. एफ. एफ ला काय येतं अंश? एफ.
एफ.
चला, अंशला पण नाही आठवत आहे. नाही निक्षा?
मला आठवत. एफ.
एफ ला काय येतं मराठीमध्ये साऊंड, फोनिक साऊंड काय?
मॅडम,
थांबा थांबा थांबा. वैष्णवी.
माझी बहीण आहे.
फ. Very good. चला पुढे.
जी.
जी. जी ला काय येतं श्रेया?
ग.
हा, ग.
ग.
Very good. चला एच. एच ला काय येतं?
ह.
ह. जोरात सांगायचंय.
अ नागाच्या नाही हवं तिकडे.
आय ला काय येतं?
ई.
ई. ई ची मात्रा, पहिल्या ई ची मात्रा. Very good.
अ तिकडे नागाचा नाही.
पल्लू, तू पण आता पवित्रासारखं करायला लागली हा, मध्ये मध्ये बोलत राहतेस. चला जे. जे ला काय येतं? जे. निशाला पण आठवत नाहीये. चला यश.
ग.
जे ला
ज. ज.
काय येतं? जे ला ज.
ज. ज.
मग क काय बोलतोस? लक्ष नाही. के. के ला काय येतं?
की.
पवित्रा
क.
ये, तू शिकव, ये ये तू इकडं, ये इकडे, चल पटकन ये, लवकर लवकर ये इकडे, पटकन ये. चल तू, तुला मी काय सांगितलंय? लवकर ये. पवित्रा सांगेल आता, मी काय नाही सांगते. केला काय येतं? ये पवित्र, ये बेटा, मस्त शिकवते तू, ये ये लवकर लवकर. हा, त्याला विचार एलला काय येतं धर. खरोखरी आहे, खोटं नाही सांगत मी. हा, पकड खडू हातात आणि त्यांना सांग म्हणा एलला काय येतं असं विचार. अशी उभी राहा, मी पण आहे. हा, बोल बोल लवकर पटकन बोल, मी तो डे बुक भरते. हा बोल ना, एलला काय येतं बोल ना.
बोला.
ते बघ का, तर मी सांगत असले का बोलत नाही, बोलत राहते. आणि आता मी सांगते तर आता बोलत नाही.
अ पवित्रा बोला, अ पवित्रा बोला.
तुम तुम्हाला बोलायला सांगितले का मी?
नाही.
विचारते का? खरोखर विचार, मी रागवले नाही. विचार म्हणा एलला काय येतं?
एलला काय येतं?
असा हात ठेवून बोल. एलला काय येतं
एलला काय येतं?
सांग बेटा.
ल.
ल. मी लिहू का तू लिहिते? मी लिहू. हा, तू विचार, मी लिहिते. काय येतं?
ल.
ल. हा, विचार आता, जोरात विचार.
एमला काय येतं? एमला काय येतं? ब.
पुढचं ए रांगेत.
ब.
एमला ब, एमला ब येतं कार्तिक? अरे एम म येतो ना, एम मध्ये एम काय येतं? एम ला म, एम मध्येच म येतो. म. चला, हा एम आहे का?
एनला काय येतं? एनला काय येतं? एन.
एन ला
न.
न. हा,
ओला काय येतं? ओ.
अ. काय येतं?
ओ.
अ.
पी ला काय येतं? प.
Very good. बघा पवित्र छान अभ्यास घेते आपला. हा,
क्यू ला काय येतं?
क्यू.
क्यू ला
चला, क्यू ला काय येतं गंगाराम?
क्व.
Very good.
क्व बरोबर.
चला, आर ला काय येतं? विचार पवित्रा.
आर ला काय येतं?
बघा ना, आर त्यातच र येतोय.
र.
आर, मग आर ला काय येतं?
आर.
र. काय येतं?
र.
आर र र.
आर. एस ला काय येतं? एस ला काय येतं?
हा, एस.
एस.
तुम्ही नाही सांगायचं. अरे आपण एस बोलतो त्यातच स येतोय की नाही? एस. हा, शेवटी जे अक्षर बोलतो ते येतं. एस एस. मग काय येतं? एस ला काय येतं एकनाथ? उभं राहून सांगायचं. स. Very good. पवित्रा खुर्ची तुटन, नीट उभी राहा. हा,
टीला काय येतं?
टीला
ट.
ट. चला नेक्स्ट.
You ला काय येतं?
You.
You.
You ला काय येतं? यू ला
यू सांगलं मॅडम. मॅडम you सांगलं.
यू ला यू पण येतं, अजून एक अक्षर येतं.
काय येतं? अ. सोपा आहे ग पवित्रा, तुला सगळं सोपं आहे ग बाई. त्यांना नाही ना काही ना समजत पटापट. चला.
बी ला काय येतं?
हा.
व व व व.
व.
मॅडम मॅडम, हे दोघीचे नाही होतील.
नाही झाले का?
नाही.
चला, याला सांगा डब्ल्यू ला.
डब्ल्यू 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 ला काय येतं? डब्ल्यू.
डब्ल्यू डब्ल्यू कसं आहे? माही. व, व्हेरी गुड. रुस्तम, रुस्तम, काय येतं डब्ल्यू ला?
एक्स ला काय येतं?
थांब ग. रुस्तम, डब्ल्यू ला काय येतं? काय येतं डब्ल्यू ला? व. लक्षात ठेवायचं.
एक्स ला काय येतं?
हा, विचारते.
क्ष.
स स श नाही, स. हा.
वाय ला काय येतं?
वाय वाय. शेवटी काय येतंय?
य.
वा य. मग काय येणार? य. काय येणार? हा.
जे ला काय येतं? जे ला काय येतं?
हा.
झ.
झ. बस बस बस. फक्त आता वाचा. आता एकदा वाचन करूया, रीडिंग करूया. ए ए बी.
B C C.
एकच वाचा ना, वाचा.
A B C D E
नीट वाचा.
E F G H I J K L M N.
हा, अरे एन न.
N O.
फार गोंगाट, फार गोंगाट. मी एक अक्षर बोलते, दुसरं तुम्ही बोला. ए ए.
B.
नको, ए या बोला माझ्या मागे. ए ए बी ब.
B.
सगळे बोलत नाहीयेत हा. आणि मग म्हणून तुम्हाला येत नाही. जी मुलं उत्तरं देतात त्यांचं लक्ष असतं नाही निक्षा. आपण मॅडम शिकवत असताना नको त्या वस्तूंशी खेळत बसतो की नाही? फळ्याकडे बघतो का? मग आपल्याला मग मग आपल्याला येतं का यश?
मॅडम, मांडी नाही का?
आहे का नाही? आणि दुसरा मुलगा काय करतो ते नाही सांगायचं, आपण लक्ष द्यायचं, आहे की नाही? तो मांडी नाही घालत, तो असं करतो, तो तसं करतो. दुसऱ्याकडे आपण लक्ष दिलं तर आपल्याला काहीच येणार नाही. आपलं लक्ष कुठं पाहिजे? आहे की नाही?
मॅडम, मला येत.
आणि कान कुठं पाहिजे? हा, मग आता नीट बघू, आता आवाज कसा येतोय. ए ए बी ब सी क डी ड E A F G ग H ह I E J ज K क L M N O O O O P प Q R S
D E A F G H I E J K L M N O O P Q R S
T ट
T
U a V व W X X
U V W X X
Y
Y
Z
Butterfly, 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 butterfly,
बस बस. अरे बटरफ्लाय थकली उडून उडून. बस, चला टाळ्या. Very good.